मंगळवेढ्यातील शिक्षण प्रसारक मंडळाच्या इंग्लिश स्कूलच्या विद्यार्थ्यांनी खरी कमाई संकल्पना राबवत भाजीपाला, खाद्यपदार्थ बाजार भरवला होता. या बालानंद मेळाव्यातून मुलांना अनेक गोष्टींचा उलगडा झाला असून या बाजारात भाजीपाला खरेदी विक्रीचा आनंद त्यांनी घेतला. बुधवारी 25 डिसेंबर रोजी या आनंदी बाजाराचं उद्घाटन तालुका कृषी अधिकारी मनीषा मिसाळ यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी आरोग्य अधिकारी सुलोचना जानकर, तारांगण मासिकचे संपादक मंदार जोशी, संचालिका प्राध्यापिका तेजस्विनी कदम, यतिराज वाकळे, प्राचार्य रवींद्र काशीद, डॉक्टर RS Gaikwad, doctor RI Jadhav, मुख्याध्यापिका जमदाडे, कार्याध्यक्ष अवताडे आदींची यावेळी उपस्थिती होती. यावेळी शुभेच्छा देताना तालुका कृषी अधिकारी मनीषा मिसाळ म्हणाल्या की, विद्यार्थ्यांना व्यवहारिक ज्ञान देण्यासाठी आनंदी बाजारसारख्या उपक्रमांचा फायदा होतो. तर डॉक्टर सुलोचना जानकर यांनी बोलताना सांगितलं की पोषण आहार खाल्ल्यानं आरोग्य तर सुधारतं, मुलांना आर्थिक बाबी समजतात. यावेळी मंदार जोशी म्हणाले, मी या शाळेचा माजी विद्यार्थी असून या शाळेसाठी माझ्याकडून जे योगदान देता येईल ते देण्याचा प्रयत्न करत राहीन. शिवतेज प्राथमिक शाळा, इंग्लिश स्कूल, माध्यमिक, उच्च माध्यमिक, दलित मित्र कदम गुरुजी शास्त्र महाविद्यालय, डी व बी फार्मसी महाविद्यालयाच्या मुलांनी यावेळी सहभाग घेतला होता. यावेळी विविध प्रकारचे खाद्यपदार्थ, भाजीपाला विकण्यासाठी ठेवण्यात आले होते. बाजार हाटामधून मुलांना ओळख व्हावी, भाजीपाल्याची आवड निर्माण व्हावी, तसंच पोषक आहाराची आवड निर्माण व्हावी, या माध्यमातून मुलांना अनेक गोष्टींचा उलगडा झाला. बाजारहाटमधून मुलांनी आनंदही घेतला. विविध प्रकारच्या पालेभाज्या, फळभाज्या, हार, वेण्या, वहीपेन, शालेय साहित्य, विविध खाद्यपदार्थ, मातीच्या, लाकडाच्या आणि कलाकुसरीच्या वस्तू या आनंदी बाजारात लक्ष वेधत होत्या. यावेळी संस्थेचे अध्यक्ष ॲडव्होकेट सुजित कदम, उपाध्यक्ष डॉक्टर सुभाष कदम, संचालिका तेजस्विनी कदम, प्राचार्य RS Gaikwad, doctor RI Jadhav, मुख्याध्यापिका जमदाडे, उपमुख्याध्यापक सुनील नागणे, पर्यवेक्षक एजाज काझी यांच्यासह सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी या उपक्रमासाठी विशेष परिश्रम घेतले. याप्रसंगी सूत्रसंचालन आणि आभार बालाजी शिंदे यांनी व्यक्त केले.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.